ओबीसी सेवा संघ चंद्रपूरतर्फे मराठ्यांचे ओबीसीकरण करू नये, ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्यात यावी, बहात्तर ओबीसी वसतिगृह त्वरित सुरू करण्यात यावेत या मागण्यांसाठी आणि ओबीसी समाजात जनजागृती होण्याच्या दृष्टीने दिनांक दोन ऑक्टोबरला चंद्रपूर शहरातील प्रियदर्शनी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृहात सायंकाळी साडेपाच वाजता प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांचे जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. उद्घाटक म्हणून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती ओबीसी सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अनिल डहाके यांनी दिली.
ओबीसी सेवा संघ चंद्रपूरतर्फे मराठ्यांचं ओबीसीकरण करू नये, ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, ओबीसी विद्यार्थ्यांचे बहात्तर वसतिगृह सुरू झाले पाहिजेत या मागण्यासाठी ओबीसी महाएल्गार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. दोन ऑक्टोबरला सायंकाळी साडेपाच वाजता प्रियदर्शिनी इंदिरा गांधी सभागृह चंद्रपूर इथे या भव्य मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या ओबीसी महाएल्गार मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी ओबीसी योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आणि विरोधी पक्षनेते विजयभाऊ वडेट्टीवार हे या मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. ओबीसी सेवा संघ व सकल ओबीसी समाजाच्या वतीने मी आपणा सर्वांना निमंत्रण देतो आहे की आपण सर्वांनी आपल्या या हक्काच्या लढाईमध्ये सामील व्हा.